येते शाळा येते पूर्ण. नमस्कार, आपण आहोत भोगलवाडी एक्सप्रेसमध्ये. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेची इमारत आहे आणि काही क्षणासाठी क्षणासाठी वाटतं की बाबा आपण नेमकं रेल्वे स्टेशनला आहे काय, पण इथं रेल्वे स्टेशन नाही तर ही विद्यार्थ्यांची शाळा आहे आणि या शाळेला वेगळं लूक देण्यात आलेले आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला प्रवासाची जाणीव, म्हणजे शिक्षण घेता घेता प्रवास कसा करायचा त्याची जाणीव होती आणि आपण त्यासोबतच पर्यावरणाचं रक्षण करतोय. तर इकडे अन्न पाण्याची सोय केलेली, म्हणजे बिसलरीची जी बॉटल आहे जी आपण प्लास्टिक वाया घालतो, म्हणजे नष्ट होत नाही अनेक वर्ष, म्हणजे सगळ्या गोष्टी नष्ट होतात पण प्लास्टिक होत नाही, पण त्याचा वापर त्यांनी केलेला आहे या ठिकाणी.
प्रदीप बाजूला.
म्हणजे तांदूळाचे दाणे पाखरांसाठी ठेवलेले आणि सोबत पाण्याची सोय केलेली. एक कुंभाराकडे घडवलेलं मडकं आहे छोटंसं, म्हणजे आपण याला आखाजी किंवा इतर काही कार्यक्रम असते त्यासाठी वापरतो, पण त्याचंही महत्त्व. आणि याचा डबल फायदा आहे की हे जे पाणी आहे थेंबे थेंबे तळे साचे, त्या पद्धतीने झाडांनाही पाणी जातं आणि पाखरांनाही. आणि जांभळीचं झाड आहे आणि या ठिकाणी या मुली ज्या उभ्या आहे त्या प्रत्येक झाडाचे एक एक वाटून घेतलेले, त्यांचे त्यांच्या मालकीची जे झाडं मानता येईल. कारण काय आहे, एखाद्या गोष्टीची जिम्मेदारी जर भेटली किंवा टाकली शिक्षकाने असो किंवा कोणीतरी, तर त्याची जाणीव होती की हे माझी प्रॉपर्टी आहे, पण हे झाडं जे आज त्यांनी लावलेले त्याचं रक्षण करतात ते. पण येणाऱ्या काळात दहा वीस वर्षानंतर ज्यावेळेस या मुली किंवा मुलं इथे कोणत्या तरी कारणाने कशा तरी आल्या तर त्यांना जाणीव होईल की बाबा आम्ही लावलेलं झाड आज आम्हाला फळ देते. तुम्हाला जो उपक्रम सांगितलेला आहे शिक्षकाने, शाळेमध्ये झाडे लावा झाडे जगवा पाण्याचं, तर तुम्ही हा उपक्रम शाळेतच राबवतात का घरी पण याचा वापर करतात?
घरी पण वापरतो.
बरं, तुमच्या शेतामध्ये किंवा दारापाशी झाडं लावलेले आहेत तुम्ही?
हा.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे पर्यावरणाचं जे महत्त्व आहे ते आज तापमानाचा विचार केला तर त्याच दृष्टिकोनातून या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही इथंच नाही तर अनेक ठिकाणी म्हणजे आमच्या दारातही झाडं लावतो, शेतातही. तर हे जे तुम्हाला झाड आहे, आता हे झाड कशाचं आहे?
चिंच चिंच.
चिंचेचं आहे. बरं, चिंचा तुम्हाला खायला आवडतात बरोबर का? कारण आवडती वस्तू आहे. पण ही चिंच आता वीस वर्षानंतर त्याचं झाड मोठं होणार आहे, तोपर्यंत मग कसं करायचं? हं?
आम्ही विचार पाहू. आम्ही आता आम्ही या शाळेतून जाऊन येतो, आम एका मुलीला देऊ. या या शा या या वाडीत ना मुलं आहे, मग ते येणार, मग ते देखभाली करणार.
हां हां थोडं पुढे.
उपक्रमाविषयी सांग.
हे जे झाड लावलं ते झाड तू स्वतः लावलं की शिक्षकाने आणून दिले होतं?
शिक्षकांनी आणून दिले होते.
बर, म्हणजे याच्यानंतरही तुम्ही जिल्हा परिषद शाळा लाडसावंगी येथे जाणार आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या शिक्षक लोकांना किंवा मित्रमैत्रिणींना सांगणार का झाडं लावा म्हणून?
हो.
बर, झाडाचं महत्त्व तुम्हाला समजलं समजा.
हो.
झाड नसेल तर?
हवा, पाणी.
बर, आता हे काट्याची झाडं आहे बाबळीचे, याचा उपयोग नाही आपल्याला, पण लिंब आहे. आता मला सांगा, लिंबाचा आपण उपयोग कशासाठी करतो? लिंबाच्या काडीचा
दात घासण्यासाठी.
का बरं? ते काय ते तर कडू आहे ना.
दात स्वच्छ राहते.
असं आहे का? म्हणजे आयुर्वेद जुने आयुर्वेदिक आणि जुन्या काळातले लोक एक तर कोळसा किंवा राख आणि त्यानंतर लिंबाची काडी ग्रामीण भागातील आजही मुंबई, पुणे या ठिकाणी मनमाडपासून पुढे गेलं तर जवळजवळ रोजच्या रोज हजारो ग भारे गठ्ठे मुंबईकडे जातात लिंबाच्या काड्या.
आयुर्वेदिक.
तर तुम्ही कधी पाहिलं ट्रेनमध्ये की काड्या या लिंबाच्या काड्या घेऊन जाताना?
नाही.
नाही का? बरं. तर या ठिकाणी अशा पद्धतीने पूर्ण झाडं लावलेले, विद्यार्थ्यांना सांगितलं पर्यावरणाचं रक्षण प्रत्येकानं करायचं आहे, पाण्याचीही बचत करा. चला, धन्यवाद.